श्री कन्हैयालाल महाराज ट्रस्ट, साक्री, जिल्हा धुळे. संकल्पना हर्षवर्धन शिवाजीराव दहिते पाटील. श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराच्या प्रतिकृतीचे पावन दर्शन व शोभायात्रा. आपणास कळविण्यात आनंद होतो की बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अखंड हिंदू समाजाचे श्रद्धास्थान असलेले प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिराचा भव्य प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्या नगरी येथे संपन्न होत आहे. प्रभू श्रीरामांचे मंदिर हे देशासाठी राष्ट्रीय मंदिर ठरले आहे. यानिमित्ताने परमवैभव स्वतंत्र भारताच्या राष्ट्रीय अस्मिता असलेल्या अयोध्या येथील श्री प्रभू रामचंद्रांच्या मंदिराची प्रतिकृतीचे पावन दर्शन व शोभायात्रा धुळे लोकसभा क्षेत्रात काढताना आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. सदर शोभायात्रा दोन जानेवारी ते बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या काळात संपूर्ण धुळे लोकसभा क्षेत्रात निघाली आहे. सदर शोभायात्रेची मालेगाव विधानसभा मतदारसंघात चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बालाजी मंदिर, मारवाडी गल्ली, कॅम्प, मालेगाव येथून सुरुवात होणार आहे. सदर शोभायात्रेस आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तरी आपण पूजनासाठी बालाजी मंदिर, मारवाडी गल्ली, कॅम्प, मालेगाव येथे उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती. विनीत सकल हिंदू समाज.
जय श्रीराम. मी हर्षवर्धन शिवाजीराव दहिते, सभापती, कृषी व पशुसंवर्धन जिल्हा परिषद धुळे, संचालक, धुळे जिल्हा नंदुरबार मध्यवर्ती बँक. मी आज मालेगाव शहरात सर्व सकल हिंदू समाजाला आव्हान करण्यासाठी इथं उपस्थित आहे. येत्या बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचं प्राणप्रतिष्ठापना होत आहे. त्या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील प्रत्येक रामभक्ताला अयोध्येपर्यंत जाणं शक्य होणार नाही, म्हणून या भव्य दिव्य स्वप्नाची अनुभूती देण्यासाठी आपण अयोध्येच्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराची प्रतिकृतीचा रथ तयार केलेला आहे आणि त्या रथाची शोभायात्रा उद्या मालेगाव शहरातनं दिनांक चौदा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता आपण कॅम्प बालाजी मंदिर इथून शुभारंभ करणार आहोत आणि संगमेश्वर श्रीराम मंदिरात त्याचा राम आरतीने समारोप करणार आहोत. तरी या रथयात्रेसाठी सर्व सकल हिंदू बांधवांनी उपस्थित राहून या प्रतिकृतीचं दर्शन घ्यावं आणि याची अनुभूती घेऊन हा आनंदात सहभागी व्हावं असं मी नम्र आवाहन मालेगावकर जनतेला करतो.
रथाचं आयोजन
रथाचं आयोजन हे आम्ही सुरुवात दोन तारखेपासून धुळे शहरात सुरू केलेली आहे. धुळे शहरातून दोन जानेवारी रोजी या रथयात्रेस प्रारंभ झालेला असून ही रथयात्रा आजवर धुळे जिल तालुका आणि शिंदखेडा तालुक्यातनं त्याचा प्रवास पूर्ण करून आता कुसुंबा मार्गे डोंगराळे वाया करजगव्हाण आता मालेगावकडे उद्या दुपारपर्यंत पोहोचणार आहे. आणि मग उद्या मालेगाव शहरातनं र रथयात्रेस प्रारंभ करून मालेगाव तालुका आणि बागलाण तालुक्याकडे या दहा दिवसात रथाचा प्रवास होणार आहे.